विधानसभा निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांसाठी लवकरच निवडणूक होणार आहे. त्यासाठी भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आपले उमेदवारही जाहीर केले. या पोटनिवडणुकीसाठी भाजपच्या वाट्याला तीन तर Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे प्रत्येकी एक जागा आली आहे. या निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक होते, तर अनेकांच्या नावाची चर्चा सुरू असताना अखेर तिन्ही पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केले. यात भाजपकडून संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना संधी देण्यात आली आहे. तर भाजपच्या या तिन्ही उमेदवारांच्या कारकिर्दीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. विधान परिषदेतील सदस्य विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्याने विधान परिषदेतील पाच जागा रिक्त झाल्या होत्या. आमशा पाडवी, राजेश विटेकर, प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड हे विधानसभेवर निवडून गेल्यामुळे या पाच जागा विधान परिषदेत रिक्त झाल्या होत्या. त्यासाठी निवडणूक आयोगाने पोटनिवडणूक जाहीर केली आहे. आता या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम कसा आहे ते आधी समजून घेऊया. विधान परिषद निवडणुकीसाठी दहा मार्च ते सतरा मार्च दरम्यान अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडेल, तर अठरा मार्च रोजी सर्व अर्जांची छाननी होणार आहे. त्यानंतर वीस मार्च हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असेल. सत्तावीस मार्च रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी मतदान पार पडेल, तर सायंकाळी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपने संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना संधी दिली आहे. यातील संदीप जोशी हे नागपूर महानगरपालिकेचे माजी महापौर आहेत. नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर ते आता विधान परिषदेची उमेदवारी असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. सर्वात आधी दोन हजार दोन मध्ये ते नागपूर महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे ते विश्वासू मानले जातात. संदीप जोशी यांनी संघ स्वयंसेवक म्हणून आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात केली. दक्षिण पश्चिम आणि पश्चिम नागपुरात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी Maharashtra राज्य लघु उद्योग विकास महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली आहे. शिवाय विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्यांनी समाजकार्य केलं. त्यांनी सलग दोनदा महापालिका स्थायी समितीचं अध्यक्षपद भूषवलं. सलग दुसऱ्यांदा स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणारे ते पहिले नगरसेवक ठरले. दोन हजार वीस मध्ये नागपूर विभागीय पदवीधर निवडणुकीत त्यांना तिकीट मिळालं होतं, परंतु काँग्रेसच्या अभिजित वंजारी यांनी त्यांचा पराभव केला. भाजपचे दुसरे उमेदवार संजय केनेकर हे भाजपचे प्रदेश सरचिटणीस. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचा प्रमुख चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणूनही त्यांनी काम केलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते आतापर्यंत जवळपास पस्तीस वर्षांपासून ते भारतीय जनता पक्षात सक्रिय आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून तर भाजपच्या युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत त्यांचा प्रवास राहिलाय. संजय केनेकर यांना उमेदवारी देऊन पक्षाने त्यांच्या निष्ठेचं फळ दिल्याची चर्चा आहे.
विधान परिषदेसाठी भाजपने दिलेला तिसरा उमेदवार म्हणजे दादाराव केचे. दादाराव केचे हे वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. नगरसेवक, भाजपचे आर्वी तालुकाध्यक्ष, वर्धा जिल्हाध्यक्ष इथपासून तर आमदारकीपर्यंत त्यांची राजकीय कारकीर्द आहे. दादाराव केचे यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या अमर काळे यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दादाराव केचे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी या पराभवाचा बदला घेत पुन्हा आर्वी मतदारसंघ ताब्यात घेतला. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दादाराव केचे यांच्याऐवजी भाजपकडून सुमित वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे दादाराव केचे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं. मात्र त्यांची मनधरणी करण्यात पक्षश्रेष्ठींना यश आलं. विधानसभेत सुमित वानखेडे यांना त्यांच्या जागेवर तिकीट देऊन दादाराव केचे यांना आता विधान परिषदेत संधी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे विधान परिषदेची ही पोटनिवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता वर्तवली जाते. विरोधी पक्षांकडे एक उमेदवार निवडून येईल इतकं सुद्धा संख्याबळ विधानसभेत नसल्यानं विधान परिषद निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. विधान परिषदेत एकूण अठ्याहत्तर सदस्य असतात. मात्र सध्या बावन्न सदस्यच सभागृहात आहेत. त्यापैकी बत्तीस महायुतीचे असून त्यात भाजपचे एकोणीस, Shivsena सहा आणि राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे केवळ सतरा आमदार असून काँग्रेसचे सात, शरद पवार गट तीन, उबाठा सात आणि तीन अपक्ष सदस्य आहेत. विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असल्याने पाच जागांवर मतदान झाल्यास निवडून येण्यासाठी सत्तावन्न मतांचा कोटा लागेल. सध्या महाविकास आघाडीचे एकूण शेहेचाळीस आमदार असून तिन्ही पक्षांचा मिळून एक सदस्यही निवडून येऊ शकत नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.